खासदार संजय राऊत बोलत होते. यानंतर आपण जगभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. पाहूयात शंभर हेडलाईन्स. Kokate सभागृहात अठरा ते बावीस मिनिटं पत्ते खेळत असल्याचा विधानमंडळाच्या चौकशीचा अहवाल, तर याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री खुलासा करतील का, रोहित पवारांचा सवाल. फडणवीस आणि अजित पवार यांना यांची शिस्त नावालाच उरली आहे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची टीका. दोन शिस्तीचे लोक फक्त तीव्र नाराजी करतानाच दिसतायत म्हणत दानवेंचा टोला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा वाल्मिक कराड कराडच प्रमुख सूत्रधार, विशेष मकोका न्यायालयाचं निरीक्षण, त्यामुळे वाल्मिकच्या अडचणीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी आज उच्च न्यायालयामध्ये सुनावणी, प्रकाश आंबेडकर सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात. महादेव मुंडेंच्या कुटुंबियांना न्याय मिळावा मागणीसाठी एक ऑगस्टला बीडमध्ये व्यापक बैठक, जरांगेंच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन. महादेव मुंडेंचे कुटुंबीय उद्या घेणार मुख्यमंत्री फडणवीसांची भेट, भेटीमध्ये मुंडे कुटुंबीय त्यांची व्यथा मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार. एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर काही दिवसांपूर्वी श्रीपाद यादव निखिल पोपटाणीच्या संपर्कात आल्याची माहिती. श्रीपाद यादव आणि निखिल पोपटाणीची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचंही उघड. श्रीपाद यादवच्या सांगण्यावरनं दोन महिला पार्टीत आल्याचं उघड. त्यातील एका महिलेच्या पर्समध्ये अंमली पदार्थ आढळून आले. श्रीपाद यादववरती बेटिंगचे गुन्हे दाखल असून निखिल पोपटाणीही बुकी असल्याचं उघड. प्रो गोविंदा सीझन थ्री निवड प्रक्रिया नियमबद्ध आणि पारदर्शकच, जय जवान गोविंदा पथकाच्या आरोपामध्ये तथ्य नाही, प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचा आरोपांना प्रत्युत्तर. काही पदाधिकारी शिंदेंच्या शिवसेनेत गेल्यावरती गुहागरमधील कार्यकर्त्यांना भास्कर जाधवांचं भावनिक पत्र, एक गेला तर चार निर्माण करेन, आपण आक्रमक असलो तरी संवेदनशील, पत्रात आशय. मंत्री मंगलप्रभात लोढा यांचा आज जनता दरबार. मुंबई महापालिकेच्या सी वॉर्ड ऑफिसमध्ये जनता दरबार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने जनता दरबाराला महत्व. सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांचा चिमण डांगे आणि विश्वनाथ डांगे या दोन मुलांसह भाजप प्रवेश निश्चित. आज मुंबई मुख्य मुंबईमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार. नागपुरामध्ये सतरा मार्च म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी झालेला हिंसाचार पूर्वनियोजित होता. भारतीय विचार मंच आणि नागरिकांच्या सत्यशोधन समितीच्या अहवालातनं गंभीर आरोप, पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह. साईबाबांनी महानिर्वाणाच्या क्षणी लक्ष्मीबाई शिंदेकडे दिलेल्या नऊ नाण्यांवरनं पुन्हा एकदा शिर्डीत वाद. लक्ष्मीबाई शिंदे यांच्या वंशजांमध्ये दावे प्रतिदावे सुरूच. अहिल्यानगर सहाय्यक धर्मादाय आयुक्तांच्या सुनावणीच्या वेळी प्रतिवादी गैरहजर राहिल्यामुळे साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाडांचा दावा योग्य ठरवला. नऊ नाणी ट्रस्टकडे असल्याचं चौकशी अहवालामध्ये नमूद.
धर्मादाय आयुक्तांच्या निर्णयाविरोधामध्ये कायदेशीर मार्गाने अपील दाखल करणार लक्ष्मीबाई शिंदेचे वंशज यांची माहिती. वारसा हक्काने ती चांदीची नाणी आमच्याकडे असल्याचा वंशजांचा दावा. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये दूषित पाण्याचा पुरवठा. त्र्यंबकेश्वर आणि सिन्नर तालुक्यामध्ये आढळले सर्वाधिक दूषित जलस्रोत. आरोग्य विभागाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. नाशिक जिल्ह्यातल्या पंचावन्न ग्रामपंचायतींकडून जलशुद्धीकरणाकडे दुर्लक्ष होत असल्याचा निष्कर्ष. संबंधित ग्रामपंचायतींनी पाण्यातील क्लोरीनचा वीस टक्क्यांपेक्षा कमी वापर केल्याचंही उघड. नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांमध्ये दोन हजार पाचशे सहा जलस्रोतांच्या नमुन्यांची तपासणी. एकशे चौदा जलस्रोतांमधील पाण्याचे नमुने हे दूषित आढळलेत. जवळपास पाच टक्के पाणी दूषित आढळून आल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालाय. आशा सेविकांना आमिष दाखवून शासकीय रुग्णालयात येणाऱ्या गर्भवती माता खासगी रुग्णालयाकडे नेल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार. महापालिकेच्या तब्बल दोनशे शहाण्णव आशा सेविका यामध्ये सामील असल्याचंही समोर. नाशिक पोलीस दलातील निरीक्षकाच्या बदलीसाठी पस्तीस लाखांची तर ग्रामीण पोलीस दलातील कर्मचाऱ्यांकडून दोन लाखांची खंडणी मागितल्याचा प्रकार. यात पोलिसाचाही सहभाग, तिघांवरती गुन्हा दाखल. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील आदिवासी आश्रमशाळांची दुरवस्था. पडक्या इमारतींमध्ये विद्यार्थी शिक्षण घेत असून या विद्यार्थ्यांना भोजनासाठी दिला जातोय खराब भाजीपाला. शालेय शिक्षण समितीच्या भेटीत धक्कादायक प्रकार समोर. नाशिकच्या सुरगाण्यामध्ये संतप्त पालकांनी आश्रमशाळेला टाळं ठोकलं. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची शंभर टक्के नियुक्तीसाठी नियुक्तीची मागणी, यासाठी पालक आक्रमक. बनावट शासन निर्णय बनवून सरकारी रुग्णालयांना बारा हजार मॅन्युअल बेड बनवून देण्याच्या नावाखाली साठ सहा कोटींची फसवणूक. या प्रकरणी वांद्रे पोलीस ठाण्यामध्ये पाच जणांविरोधात गुन्हा दाखल. राज्यातल्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा अहवाल द्या, शालेय शिक्षण विभागाचा शाळा व्यवस्थापनांना सूचना. प्राप्त अहवाल पाच ऑगस्टला मुंबई उच्च न्यायालयामध्ये सादर करण्यात येईल. ऑनलाईन गेमचं चॅलेंज घेऊन मुलं अभिनेता सलमान खानला भेटायला थेट दिल्लीतनं मुंबईत आली. दिल्लीच्या सदर बाजार भागातनं गायब झाली होती मुलं. पोलिसांनी कसून शोध घेत मुंबईमध्ये मुलं आली असल्याचं उघड केलं. पुण्यातल्या कात्रजमध्ये दोन वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिला भीक मागायला लावणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. टोळीतील पाच जणांना अटक केली असून यात एका महिलेचाही समावेश. पुण्यात घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. चार लाख सत्तावन्न हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा ऐवज लंपास. भंडाऱ्यात सालेभाटा प्राथमिक आरोग्य केंद्राला गळती. तीस लाखांचा खर्च करून सहा महिन्यांपूर्वीच बांधलेल्या इमारतीला गळती. निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदार आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाईची मागणी.
अमरावतीच्या धारणी प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये पाण्याची टाकी कोसळली. दुर्घटनेमध्ये एका चौदा वर्षाच्या विद्यार्थिनीचा मृत्यू तर तर तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी. लातूरच्या औसा शहरामध्ये चोरी करणारी चड्डी बनियन गँग सीसीटीव्हीमध्ये कैद. सात ते आठ जणांच्या या टोळीने औसा शहरातील भाग्यनगर भागामध्ये बंद घरामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. पत्नीच्या अनैतिक संबंधांमुळे होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून पतीने व्हिडिओ रेकॉर्ड करत आत्महत्या केली. धाराशिवच्या आळणी इथली धक्कादायक घटना. पत्नी आणि तिच्या प्रियकराविरोधामध्ये गुन्हा दाखल. नाशिकच्या निफाडमधील तारुखेडलेमध्ये तीन बिबट्यांचा मुक्त संचार. शेतकरी आणि स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण. बिबट्यांना तात्काळ जेरबंद करण्याची मागणी. अलिबागमधल्या दिघोडे समुद्रकिनारी बुडालेली बोट अखेर सापडली. बंदी असतानाही उरणच्या करंजामधील काही मच्छीमारांनी शनिवारी खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी बोट नेली होती. सध्या पावसाला पोषक वातावरण नाही, त्यामुळे मुंबईसह राज्यातील बहुतांश भागामध्ये पुढचे काही दिवस पाऊस विश्रांती घेणार. कमाल तापमानातही काहीशी वाढ होण्याची शक्यता आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अडतीस टक्के इतका मिळून जलसाठा. मागच्या दोन वर्षांच्या तुलनेमध्ये आजच्या दिवशी धरणांमध्ये अधिक पाणीसाठा आहे. गोंदियातील पुजारी टोला धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आठ दरवाजातनं अकरा हजार तीनशे ब्याऐंशी क्युसेकने विसर्ग सुरू आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कमी झाल्यामुळे गोसेखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग कमी. सध्या धरणाचे पंधरा दरवाजे अर्धा मीटरने सुरू आहेत आणि त्यातून त्रेसष्ट हजार सातशे एकसष्ट क्युसेकने विसर्ग सुरू आहे. नांदेडच्या बारड भागामध्ये मुसळधार पाऊस. पावसाने सोयाबीन पीक पाण्याखाली. चांगल्या पावसाने पाणी पातळीमध्ये वाढ होतीये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची पीक विमा योजनेकडे पाठ. जिल्ह्यातील एकूण सात लाख अठ्ठावन्न हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांपैकी आतापर्यंत केवळ सव्वीस हजार तीनशे चोवीस शेतकऱ्यांकडून पीक विम्यासाठी नोंदणी. वांद्रे आणि खार पश्चिममधील काही भागामध्ये उद्या चौदा तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. दुरुस्तीच्या कामासाठी सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहणार आहे. मनसे नेते संदीप देशपांडेंचं मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणींना भेट मिळावी यासाठी स्मरणपत्र. मुंबईमध्ये कचरा वाहतुकीच्या टेंडरमध्ये घोटाळा होत असल्याचा मनसेचा आरोप आहे आणि याबाबत चर्चेसाठी देशपांडेंचं पत्र आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचं एक ऑगस्टपासून सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या काठावरती आमरण उपोषण. नोकरीमध्ये कायम करण्याची मागणी. राज्यभरातील छत्तीस जिल्ह्यातनं दहा हजार प्रशिक्षणार्थी उपोषणामध्ये सहभागी होणार आहेत. प्रसिद्ध अर्थतज्ञ आणि ब्रिटिश हाऊस ऑफ लॉर्ड्सचे सदस्य lord meghnad desai यांचं निधन. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. अर्थशास्त्र, भारतीय ब्रिटिश संबंध आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये देसाईंचं महत्त्वपूर्ण योगदान.
मेघनाद देसाई यांनी भारत ब्रिटन संबंध मजबूत करण्याची मोलाची भूमिका बजावली. पंतप्रधान मोदींनी मेघनाद देसाईंच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत सोशल मीडियावरती पोस्ट केली. धोकादायक स्थितीतील इमारतींचा ताबा घेण्यासाठी म्हाडा अधिकाऱ्यांची नोटीस. आतापर्यंत नऊशे पस्तीस नोटिसा हायकोर्टाने बेकायदा ठरवल्या आहेत. चौकशीसाठी निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्यात आली आहे. आदिवासी भागामध्ये कुपोषणामुळे होणाऱ्या बालकांच्या मृत्यूबाबत उच्च न्यायालयाकडून चिंता व्यक्त. कुपोषणाच्या समस्येची सद्यस्थिती काय, कोर्टाची सरकारला विचारणा. उपाययोजनांचा तपशील सादर करण्याचे निर्देश. आता मुंबई विद्यापीठातनं विद्यार्थ्यांना एकाच वेळी दोन पदव्या मिळवता येतील. या उपक्रमासाठी विद्यापीठाचा सिंधुदुर्गातल्या दोन महाविद्यालयांसोबत करार झालाय. सावंतवाडीतील पंचम खेमराज महाविद्यालयाचा समावेश आहे. दहावी बारावी पुरवणी परीक्षेचा निकाल जाहीर. दहावीचे तेरा हजार सातशे नऊ तर बारावीचे एकतीस हजार सहाशे सदुसष्ट विद्यार्थी पुरवणी परीक्षेत उत्तीर्ण. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने यंदा गणेशोत्सवामध्ये पाच हजार विशेष बस चालवण्यात येतील. जुन्या मुंबई पुणे महामार्गावरनं बस चालवण्याचं नियोजन. पथकरावरील खर्च कमी करण्यासाठी एसटीचा निर्णय. संत गजानन महाराजांची पालखी परतीच्या मार्गावर. आज खामगाव इथे पालखीचं आगमन. शेवटचा मुक्काम उद्या पालखी शेगावला विसावणार. भारतात अभ्यास दौऱ्यासाठी आलेले नेदरलँडचे जॉन ड्युईंग यांचा यांनी अक्कलकोटमध्ये जात स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. अन्नछत्रात जाऊन महाप्रसादाचाही लाभ घेतला. पावसामुळे amarnath yatra तात्पुरती स्थगित. जम्मू काश्मीरमध्ये सतत पाऊस. यात्रेकरूंच्या सुरक्षिततेसाठी विचार करून निर्णय घेण्यात आलाय. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरती एका दहशतवाद्याला मदत करणाऱ्याला अटक. त्याच्याकडनं तीन पिस्तूल आणि काही काडतुसं जप्त. अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियामध्ये नाफा सिने महोत्सव पार. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, स्वप्नील जोशी, आदिनाथ कोठारेंसह अनेकांचा विविध पुरस्कारांनी सन्मान. नाफासारखे फिल्म फेस्टिवल्स मराठी सिनेमाला आणखी बळ देऊ शकतात, मराठीला सर्वदूर पोहोचवू शकतात. <clears throat> अभिनेते सचिन खेडकर यांनी नाफा आयोजित चर्चासत्रामध्ये मत व्यक्त केलं. ऑस्ट्रेलियामध्ये सोळा वर्षाखालील मुलांना युट्यूब वापरण्यास बंदी. सरकारचा मोठा निर्णय. मार्गदर्शक तत्व जारी. रशियामध्ये भूकंपाचे जोरदार धक्के. रिश्टर स्केलवरती आठ पूर्णांक आठ इतक्या तीव्रतेची नोंद. लागोपाठ झालेल्या भूकंपांमुळे प्रशांत महासागरामध्ये सुनामीचा इशारा. रशियातल्या भूकंपानंतर जपानच्या उत्तर भागामध्ये सुनामी. किनारपट्टीवरती उंचच उंच लाटा. टोकाची बंदर नेमुरो हनासाकी भागातही अलर्ट. सुनामीच्या इशाऱ्यानंतर जपानचे आण्विक ऊर्जा प्रकल्प बंद करण्यात आलेत. टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज jasprit bumrah इंग्लंड विरुद्धच्या पाचव्या आणि निर्णायक सामन्याला मुकणार आहे. बुमराला पाचव्या कसोटीतून विश्रांती दिली जाईल आणि बुमराच्या जागी आकाशदीपला संघात स्थान दिलं जाणार आहे. बातम्यांचा वेगवान आढावा आपण पूर्ण केला. एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.